पोलीस कर्मचारीच निघाला मारेकरी, वाळूजमध्ये झालेल्या व्यावसायिकाच्या खुनाचा उलगडा करण्यात शहर पोलिसांना यश. ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या पोलीस हेड कॉन्स्टेबल रामेश्वर काळे यानेच त्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून व्यापारी सचिन नरोडे याचा खून केल्याचे उघडकीस आले असून त्यास त्याच्या साथीदारास अटक करण्यात आली आहे. वाळूजमध्ये चार दिवसापूर्वी व्यापाऱ्याचा खून झाला होता. त्याचा उलगडा करण्यात एमआयडीसी वाळूज पोलीस आणि शहर गुन्हे शाखेला यश आले आहे. धक्कादायक माहिती म्हणजे ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेल्या police head constable Rameshwar Kale यानेच आपल्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याच्या संशयातून व्यापारी सचिन नरोडे यांचा खून केल्याचे उघडकीस आले. ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेला कॉन्स्टेबल रामेश्वर काळे यांच्यासोबत अजून एका साथीदाराला पोलिसांनी ताब्यात घेतले. मागील अनेक दिवसांपासून व्यापारी नरोडे यांच्या मागावर आरोपी पोलीस काळे होता. रविवारी रात्री साजापूर परिसरातील वीज गुल होती. त्याच अंधाराचा फायदा घेत आरोपीने कपाळावर गोळी झाडून व्यापाऱ्याला संपवले. विशेष म्हणजे हा हेड कॉन्स्टेबल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एका कारवाईत निलंबित आहे, तर त्याच्यावर तीनशे चोपन्न प्रमाणे एक गुन्हा देखील दाखल आहे. पोलिसांमधीलच हा गुंडा पोलिसांनी शोधल्याच्या घटनेची चर्चा सध्या शहर परिसरामध्ये सुरू आहे.
काळ्याची बायको.
रामेश्वर काळे याला असा संशय होता की अम, त्याच्या रामेश्वर काळेच्या पत्नीसोबत सचिन नरोडे याचे संबंध आहेत, त्यामुळे त्यांनी सूडबुद्धीने त्याचा अ, खून केला.
रामेश्वर काळेची पत्नी पण अ, पोलीस खात्यातच आहेत का?
हो, त्याची माहिती आम्हाला प्राथमिकरित्या माहिती मिळालेली
रामेश्वर काळे तिचा पहिला पती आहे का दुसरा पती?
अ, ती माहिती घेत आहोत आम्ही.
यांना कधी ताब्यात घेतलं सर?
कुणाला?
दोघांना आरोपींना.
आरोपींना आम्ही एक मर्डर झाल्यानंतर आम्ही त्यांना तपासासाठी आम्ही त्यांना वारंवार त्यांना बोलवत राहिलो आणि त्यांच्याकडे चौकशी करत राहिलो.
ते कुठे फरार झाले नाही किंवा कुठे गेले नाही?
त्यांना आम्ही व्यवस्थितरित्या आम्ही आमच्या त्यांच्या मागे त्यांच्या मागे आमचे हेर तेर लावून ठेवलेले होते आम्ही.